नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. उन्हाळ्याचे दिवस आहेत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला काही ना काही थंड असं प्यावंसं वाटतं. आपण सरबत पितो, ज्यूस पितो आणि त्याचपैकी आता मी तुम्हाला आज एक दाखवणार आहे सुमधुर थंडगार असे पियुष, अगदी मुंबईचे पारंपरिक. जवळजवळ हे पियुष पिऊन मला जवळ पंचेचाळीस वर्षे झाले आणि आज मी पंचेचाळीस वर्षांनी तुम्हाला पियुष दाखवणार आहे. मुंबईला असताना बऱ्याच प्रमाणात पियुष मिळत होतं, पण आता कसं आहे सहसा कुठे पाहायला मिळत नाही, म्हणून मी माझ्या खव्यांसाठी आज हे थंडगार पियुष असे बनवून दाख बनवून दाखवणार आहे. आता त्यासाठी लागणारे साहित्य, हे दही घेतलं आहे, अगदी घट्ट दही आहे घरचं. एक केशर वेलची मी श्रीखंड घेतला आहे, पाव किलो घेतला आहे, काजूचे तुकडे आणि हे बदामाचे तुकडे, पिठी साखर, जायफळ, वेलची पावडर, मीठ आणि थोडे मी केशरच्या काड्या घेतले. आता चला तर आता आपण पियुष बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, एक असं भांडं घ्यायचं आहे आणि त्यात हे दही घ्यायचं आहे. हे मी चार ग्लास होईल या अंदाजाने मी दही घेतलं आहे आणि दही आपल्याला फ्रीजमधून थंडच घ्यायचं आहे, फ्रीजमधलं ठेवलेलं. तसं मी श्रीखंडसुद्धा आणून फ्रीजमध्येच ठेवलं होतं, कारण आपल्याला हे थंडगारच घ्यायचं आहे फ्रीजमधून, कारण यात बर्फ टाकायचा नाही आहे. आता एक चार माणसासाठी मी बनवणार आहे की नाही, मग आपल्याला कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे ग्राम दही घ्यायचं आहे. त्यासाठी मी आता ही पिठी साखर टाकणार आहे. आपल्याला पिठी साखरच टाकायची आहे. आता चार ग्लासांसाठी आपल्याला सहा चमचे पिठी साखर घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं आपल्याला ही पिठी साखर अशी घुसळून घ्यायची आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायची आहे. आता आपल्याला त्याच वाटीने हे चार वाट्या आपल्याला पाणी टाकायचं आहे.
आणि हे सुद्धा आपल्याला छान असं घुसळून घ्यायचं आहे. आणि एक घुसळताना आपल्याला फक्त रवीचाच वापर करायचा आहे, म्हणजे ब्लेंडरनी किंवा मिक्सरवर आपल्याला हे लावायचं नाही आहे. हे बघा, असं आपल्याला एकदम छान असं घुसळून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे श्रीखंड टाकायचं आहे आणि आपल्याला हे विकतचं श्रीखंड आणायचं आहे, घरातलं श्रीखंड घ्यायचं नाही आहे. विकतच्या श्रीखंडानेच आपला पियुष हे छान असं सुंदर कलरसुद्धा सुंदर येणार आहे आणि चवीलाही छान लागणार आहे. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं आपल्या या दह्यामध्ये घुसळून घ्यायचं आहे. दोन चार आपण केशरच्या काड्या टाकूया आणि त्यासुद्धा आपण याच्यामध्ये असं छान, हे बघा, असं छान आपल्याला वरती असे बुडबुडे आले पाहिजेत असं आपल्याला घुसळायचं आहे. आता आपल्याला थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे. ही मी साखरेत दळलेली वेलची आहे म्हणून थोडी जास्त वाटते तुम्हाला. आणि थोडी जायफळ पावडर टाकायची आहे. ही बघा, मी जायफळ थोडीशी किसून घेतलं आहे, थोडंसंच टाकायचं आपल्याला. हे जायफळ आहे आणि गोडाच्या पदार्थामध्ये थोडं मीठ हवं म्हणून मी हे चिमूटभर मीठ टाकते. हे सुद्धा आपल्याला असं व्यवस्थित घुसळून घ्यायचं आहे. हे बघा, असं आपल्याला छान असं घुसळून घ्यायचं आहे.
आणि आता आपलं हे छान घुसळून झालं आहे. तुम्ही लाकडाची रवी असेल तर त्याने घुसळला तर पटकन होईल. माझ्याकडे लाकडाची रवी नाही होती म्हणून मी ह्या रवीने घुसळते. आता ह्या कशा नाजूक रव्या आहेत, त्याच्याने काय पाहिजे तसं आपल्याला घुसळता येत नाही. आता आपलं हे पियुष पिण्यासाठी तयार आहे. आपल्याला या पियुषमध्ये बर्फाचा अजिबात उपयोग करायचा नाही आहे. हे आपल्याला तासभर असं फ्रीजमध्ये ठेवायचं आणि तासाभरानंतर थंडगार झाल्यानंतर आपल्याला हे प्यायला घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
माझं बोलायचं नाही होतं.
तू पण बोल.
माझ्या आधीच्या रेसिपीज आवडत आहे. माझ व्हिडिओवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता यात आपल्याला थोडे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. हे काजू आणि बदाम. आता आपला पियुष खाण्यासाठी तयार. गार लागले. हे बघ तुला पण काय कर.